श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व झाले परियेसी. गुरुचरित्र विस्तारेसी सांगता संतोष होतसे. गाणगापुरी असता गुरु ख्याती झाली अपरंपारू. भक्त होता एक शूद्रू तयाची कथा ऐक पा. श्रीगुरु नित्य संगमासी जात असता अनुष्ठानासी. मार्गी तो शूद्र परियेसी आपुले शेती उभा असे. श्रीगुरु ते नित्य देखोनी धावत येऊनी शेतातुनी. आपण साष्टांगी नमोनी पुनरपि जात आपुल्या स्थाना. माध्यान्हकाळी मठासी येता पुनरपि चरणी ठेवी माथा. ऐसे किती एक दिवस होता शूद्राची भक्ती वाढली. श्रीगुरु तयासी न बोलती नमन केलिया उभे असती. येणे विधी बहु काळ क्रमिती आला शूद्र नमस्कारा. नमस्कारिता शूद्रासी श्रीगुरु पुसती संतोषी. का गा नित्य तू कष्टतोसी नमन करीसी येऊनिया. तुझे मनी काय वासना सांग त्वरित आम्हा जाणा. शूद्र म्हणे आवड मना शेत अधिक पिकावे. तयासी पुसती गुरुनाथ काय पेरिले शेतात. शूद्र म्हणे यावनाळ बहुत पीक आले तुझे धर्मी. नमस्कारिता तुम्हा नित्य पीक आले असे अत्यंत. पोटरी येतील त्वरित आता तुझेनि धर्मी जेऊ. स्वामी यावे शेतापासी पहावे अमृत दृष्टीसी. तू समस्ता प्रतिपाळीसी शूद्र म्हणोनी न उपेक्षावे. श्रीगुरु गेले शेतापासी पाहुणी म्हणती त्या शूद्रासी. सांगेन एक एकसी विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन मी तुजसी जरी भक्तीने अंगीकारिसी. तरीच सांगू परियेसी एक भावे त्वा करावे. शूद्र विनवी स्वामियासी गुरुवाक्य कारण आम्हासी. दुसरा भाव आम्हासी नाही स्वामी म्हणे तो. मग निरोपिती श्रीगुरु तयासी आम्ही जातु संगमासी. परतोनी येऊ माध्यान्हासी तव कापावे सर्व पीक. ऐसे सांगुनी शूद्रासी श्रीगुरु गेले संगमासी. शूद्र विचारी मानसी गुरुवाक्य आपणा कारण. शीघ्र आला ग्रामांत अधिकारियासी विनवित. खंडोनी द्यावे मला शेत गत संवत्सराप्रमाणे धान्य देई. अधिकारी म्हणती तयासी पीक झाले असे बहुअसी. या कारणे उक्ते मागसी अंगीकार न करीती. नाना प्रकारे विनवी त्यांसी द्विगुण देईन गतसंवत्सरेसी. अंगीकारिले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवोनी तक्षणी. गेला शेतात संतोषुनी म्हणे कापा तयासी. कापू लागला शेतासी स्त्री पुत्र वर्जिती तयासी. पाषाण घेऊनी स्त्रियेसी मारू आला तो शूद्र. पुत्रा ते मारी येणे परी पळत आले गावाभितरी. आड पडता राजद्वारी पिसे लागले पतीसी. पीक असे बहुवसी कापुनी टाकितो मूर्खपणेसी. वर्जिता पहा आम्हासी पाषाण घाई मारिले. संन्याशाचे महात्म्य वाचे बोले पीक सर्व कोमळ कापिले.
आमुचे जीवित्व भानास गेले आणिक भक्षितो एक मासा आम्ही. अधिकारी म्हणती तयासी कापिना का आपुल्या शेतासी. पत्र असे आम्हापासी गत संवत्सरा द्विगुण धान्य द्यावे. वर्जावया माणसे पाठविती शूद्र न एके कवणे गती. शूद्र म्हणे अधिकारी भीती पेवीचे कण आता देईन. दूत सांगती अधिकारियासी आम्ही सांगितले शूद्रासी. सांगोनी पाठविले तुम्हासी विनोद असे परियेसा. जर भीतील अधिकारी तरी देईन आताची घरी. गुरे बांधीन तयांचे द्वारी पत्र आपण दिले असे. दूत सांगती ऐशा रीती पुढे वर्तली काय स्थिती. राजा अधिकारी तयाप्रती काय उत्तर बोलतसे. अधिकारी म्हणती तयासी आम्हा चिंता कायसी. पेव ठाऊके आहे आम्हासी धान्य आहे अपार. इतके होता शूद्रे देखा पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गी एका श्रीगुरु आले परतोनी. नमन करुणी श्रीगुरूसी शेत दाखविले कापिले ऐसी. श्रीगुरु म्हणती तयासी वाया कापिले म्हणोनी. विनोदे तुज सांगितले तुवा निर्धारे कापले. शूद्र म्हणे तुचे वाक्य भले तेचि मज कामधेनू. ऐसे ऐकोनी श्रीगुरु म्हणती निर्धार असे तुझे चित्ती. होईल अत्यंत फळप्राप्ती चिंता न करी मानसी. ऐसे सांगोनी श्रीगुरुनाथ आले आपण ग्रामात. सर्वे शूद्र असे येत आपुले घराप्रती गेला. पुसावया येती समस्त तयाचे घरी होते आकांत. स्त्री पुत्र सर्व रुदन करीत म्हणती आपुला ग्रास गेला. शूद्र समस्तांते संबोखी न करी चिंता राहा सुखी. गुरु सोय नेणती मूर्खी कामधेनू वाक्य तयांचे. एकेकाचे सहस्त्रगुण अधिक लाभ तुम्हा जाण. स्थिर करा अंतःकरण हानी नव्हे निर्धार पै. गुरुकृपा होय ज्यासी दैन्य कैसे होय त्यासी. निधान जोडले आम्हासी म्हणोनी शूद्र सांगतसे. नर म्हणू नये श्रीगुरूसी शिवस्वरूप जाणा भरवसी. असे कारण पुढे आम्हासी म्हणोनी निरोपिले असे मज. नाना परी स्त्री पुत्रासी संबोधित असे शूद्र अतिहर्षी. इष्टजन बंधुवर्गासी येणेची रीती सांगतसे. समस्त राहिले निवांत ऐसे आठ दिवस क्रमित. वायू झाला अतिशीत समस्त पिके नासली. समस्त ग्रामींची पिके देखा शीते नासती सकळिका. पर्जन्य पडला अकाळिका मूळ नक्षत्री परियेसा. ग्राम राहिला पिकाविन शूद्र शेत वाढले शतगुणे. वाढला यावनाळ सगुण एकेका अकरा फळगड ऐसी.
तै शूद्र स्त्री संतोषोनी शेता आली पूजा घेऊनी. अवलोकितसे आपुले नयनी महानंद करीतसे. पीक झाले अत्यंत देखोनिया समस्त. येऊनी जन समस्त तेथ महादाश्चर्य करीत देखा. येऊनी लागे पतिचरणी विनवितसे करजोडुनी. बोले मधुकर करुणावचनी क्षमा करी म्हणतसे. अज्ञान मते अति वेष्टिले नेणता तुम्हा ते निंदिले. गुरु कैचा काय म्हणितले क्षमा करणे प्राणनाथा. ऐसे पतीसी संबोधोनी शेतीचा देव पूजोनी. विचार केला दोघांनी गुरुदर्शना जावे आता. म्हणोनी सांगे स्त्रियेसी पूजो आली श्रीगुरूसी. स्वामी पुसती तयांसी काय वर्तमान म्हणोनिया. चरणी लागली तेव्हा दोन्ही हृदहस्त जोडुनी. स्वामी दर्शन उल्हासोनी उभी ठाकली सम्मुखा. दोघे जणे स्तोत्र करीती जय जयाजी श्री गुरुमूर्ती. कामधेनू कुळदैवत म्हणती तुची आमुचा गुरुराया. तुझे अमृत वचन आम्हा चिंतामणी प्रकार महिमा. पूर्ण केले आमुच्या कामा शरण आलो तुझ आम्ही. भक्तवत्सल ब्रीद ख्याती ऐसे जगी तुझ वणती. आम्ही देखिले दृष्टांती म्हणोनी चरणी लागला. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करीतसे भक्ती. श्रीगुरु बोलती अतिप्रीती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊनी दोघे जण गेले आपुले आश्रमी जाण. करिता मास काळक्रमण पीक आले अपार. गतसंवत्सराहुनी देखा शतगुणी झाले धान्य अधिका. शूद्र म्हणतसे एका अधिकारी याते बोलावुनी. शूद्र म्हणे अधिकारी यासी पीक गेले सर्व गावासी. बोस दिसे कोठारासी आपण देऊ अर्धा भाग. गतवर्षा द्विगुण तुम्हासी अंगीकारिले मी परियेसी. धान्य झाले बहुवसी शतगुणे अधिक देखा. परी देईन अर्ध संतोषी संदेह न धरा हो मानसी. अधिकारी म्हणती तयासी धर्महानी केवी करू. गुरुकृपा होता तुजवरी पीक झाले बहुतांपरी. नेऊनिया आपुले घरी राज्य करी म्हणती तया. संतोषोनी शूद्र देखा विप्रासी वाटे धान्य अनेका. घेऊनी गेला सकळिका धान्य राज्य देऊनी. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरुचरित्र महिमा परियेसी. दृढ भक्ती असे ज्यासी दैन्य कैचे तया घरी. सकळाभीष्टे त्यासी होती लक्ष्मी राहे अखंडिती. गुरुसेवा हो निश्चिती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृत गुरुशिष्य संवाद विख्यात भक्ता शूद्रा वर प्राप्त अष्टचत्वारिंशोऽध्यायः. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरु श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्रवरप्रदानं नाम अष्टचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.